नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आता सध्या या यात्रेचा सीझन चालू आहे. आपण जर पाहिले तर रोज मैदान होत आहेत. पण मित्रांनो, आपल्या सर्व सर्वांच्या लागे विठ्ठल नाना विठ्ठल नानांचा तेजा आपल्याला गारळेवाडीच्या मैदानात दिसला होता आणि त्यानंतर बरेच दिवस झाले तेजा काही मैदानात दिसला नाही. त्यामुळं सर्वच अ, विठ्ठल ना- नाना प्रेमी असतील, तेजाप्रेमी असतील, यांना प्रश्न पडला आहे की तेजा नक्की कोणत्या मैदानात पाहताना दिसेल. तर मित्रांनो, आता मोठमोठी मैदानं पडल्यात. एक तीस तारखेला पेन्शनचं मैदान आहे, तर एक तारखेला आहे अ, तीन लाखाचं मैदान आणि सर्वत्र चर्चा ही आहे की तेजा आपल्याला तीस तारखेच्या मैदानात दिसेल. पण मित्रांनो, नक्की कधी दिसेल तर तर हेच आपण बघणार आहोत. तरी व्हिडिओ शेवट पण नक्की बघा. तर मित्रांनो, एक तारखेला एक भव एक एप्रिल दोन हजार पंचवीस एक भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडतं आहे, अतुल बाबा केसरी. आणि या मैदानात मित्रांनो, एक नंबरला बक्षीस असणार आहे तीन लाख, तर दोन नंबरला असणार आहे दोन लाख, तीन नंबरला असणार आहे दीड लाख, चार नंबरला असणार आहे एक लाख. असं लाखामधलं एक भव्य दिवस मैदान पार पडते आणि याच मैदानात ते जे आपल्याला शंभर टक्के पाहताना दिसणार आहे. मित्रांनो, अं, तेजाचं नियोजन उद्याच्या मैदानात म्हणजेच पेन्शनच्या मैदान झालं होतं, पण काही कारणास्तव ते नियोजन कॅन्सल झालेलं आहे आणि त्यामुळेच तेजा आपल्याला एक तारखेला शंभर टक्के पाहताना दिसणार आहे. मित्रांनो, तरी तेजाला या मैदा मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, तेजा या मैदानात एक नंबर करेल का? हे कमेंट करून नक्की सांगा. चला मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेटसह भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.